शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर प्रमोद नागोराव मगर, शास्त्रज्ञ कीटकशास्त्र, Krishi Vigyan Kendra यवतमाळ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे कार्यरत आहे. शेतकरी बांधवांनो, सद्य परिस्थितीमध्ये हुमणी या बहुभक्षी किडीचा प्रादुर्भाव आपल्याला निरनिराळ्या पिकांमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन आणि तूर पिकांमध्ये हुमणी अळी आढळल्याचे तक्रारी शेतकऱ्यांकडून प्राप्त होत आहेत. त्या अनुषंगानं शेतकरी बांधवांनी या किडीची अचूक ओळख पटवून लगेच व्यवस्थापनाचे उपाय योजणं अतिशय गरजेचं आहे. कारण जसं मी आपल्याला सांगितलं, ही बहुभक्षी कीड आहे आणि या किडीचा प्रादुर्भाव झाल्यास आपल्या पिकाचं नुकसान जवळपास तीस ते ऐंशी टक्क्यांपर्यंत सुद्धा होऊ शकते. हुमणी अळी या किडीचा प्रादुर्भाव सर्वसाधारणपणे पहिला पाऊस पडल्यानंतर आपल्याला या किडीचे भुंगेरे आपल्या शेताच्या धुऱ्यावर किंवा आजूबाजूला असलेली बाभूळ, बोर, कडुनिंब यासारख्या झाडांवर रात्रीच्या वेळी हे भुंगेरे आपल्याला तिथे आढळतात. अशा वेळेला जर आपण प्रकाश सापळ्याची व्यवस्था जर आपल्या शेतामध्ये केली तर आपल्याला हे भुंगेरे सहज गोळा करून नष्ट करता येतात. आणि जर एक भुंगेरा आपण नष्ट करू शकलो तर सर्वसाधारणपणे तीस ते चाळीस हुमण्या अळ्यांचं व्यवस्थापन आपण अतिशय प्रभावीपणे करू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हंगामाची सुरुवात होताच पहिला पाऊस पडल्यानंतर त्वरित आपल्या शेतावर असलेले बाभूळ, बोर आणि कडुनिंब यासारख्या झाडावर एखादा प्रकाश सापळा लावण्याची व्यवस्था करावी. सद्य परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव सोयाबीन, कापूस, तूर या पिकामध्ये का होत असेल तर एखाद्या वेळेला जर आपण नजर चुकीने न कुजलेलं शेणखत जर आपण टाकलेलं असेल किंवा कमी कुजलेलं शेणखत जर आपण शेतामध्ये वापरलेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यातून हुमणीचा प्रादुर्भाव हा वाढायला सुरुवात होते. त्यामुळं शेतात जे शेणखत आपण वापरणार आहोत ते शेणखत चांगलं कुजलेलं असावं. जर ते चांगलं कुजलेलं नसेल तर शेतात वापरणं टाळलं पाहिजे. त्यानंतर या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जर नियंत्रणात आणायचा असेल, कारण जर अळी स्वरूपामध्ये जर कीड असेल आपल्या शेतामध्ये आणि सरासरी या हुमणी अळीचे प्रौढ किंवा भुंगेरे जर आपल्याला झाडावरती वीस तीस या प्रमाणात आढळत असतील तर त्वरित आपण व्यवस्थापनाचे उपाय हे योजणं गरजेचं आहे. हुमणी अळीचे प्रौढ भुंगेरे नर आणि मादी यांचे मिलन झाल्यानंतर मादी भुंगेरे अंडी घालतात आणि एकदा ती जमिनीत अंडी घातल्या गेली की नंतर ती अंडी जमिनीमध्येच उबून त्याच्यातून हुमणी अळ्या बाहेर पडतात आणि त्या पिकांच्या मुळावर उपजीविका करतात. त्यामुळं आपलं पीक आपल्याला शेतात उभं दिसतं, कालांतरानं ते वाळायला सुरुवात होते आणि ती रोपं आपण ओढून बघितली की आपल्याला ती सहज उपटून. हुमणी अळी या किडीची जर आपण आयुष्यक्रम बघितला, हुमणी अळी या किडीचा आयुष्यक्रम जर आपण बघितला तर एका वर्षाचं आयुष्य या हुमणी अळीचं असतं. सर्वसाधारणपणे हुमणी अळीच्या आयुष्यामध्ये चार अवस्था आहेत. त्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि प्रौढ ह्या चार महत्त्वाच्या अवस्था आहेत. अळी अवस्था सर्वसाधारणपणे सहा ते आठ महिन्यांची असते आणि पूर्ण अंडीपासून तर प्रौढ अवस्था पूर्ण करेपर्यंत त्या किडीला बारा महिने किंवा एक वर्षाचा कालावधी हा लागत असतो. हुमणी अळीची मादी भुंगेरा सर्वसाधारणपणे तिच्या संपूर्ण आयुष्यामध्ये एक मादी चाळीस ते पन्नास अंडी घालते. आता ही अंडी घातल्यानंतर तीन ते पाच दिवसामध्ये ती उबतात आणि ती उबली की नंतर त्यातून अळी बाहेर पडते आणि अळी नंतर आपल्या शेतातील सेंद्रिय पदार्थांवर आणि हळूहळू झाडांच्या मुळांवर उपजीविका करायला सुरुवात होते. कालांतरानं ही अळी आपल्याला शेतामध्ये सी आकारामध्ये जमिनीमध्ये पाहायला मिळते. हुमणी अळीचा प्रादुर्भाव शेतात झालेला असल्यास आपल्या शेतामध्ये निरीक्षणं नोंदवत असताना प्रति एकरी वीस ठिकाणचे नमुने आपल्याला घ्यावे लागतात. मग त्या वीस ठिकाणी एक फूट बाय एक फूट बाय अर्धा फूट अशा पद्धतीनं अर्धा फूट खोल आपण जर जमीन उकरून जर बघितलं तर आपल्याला तिथे या हुमणी अळ्या दिसतील. या हुमणी अळ्यांची संख्या किती आहे त्यानुसार आपण या किडीची आर्थिक नुकसान पातळी ठरवून आपण त्या किडीचं योग्य ते व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे सर्वच प्रकारच्या पिकामध्ये हुमणी अळीचा प्राथमिक स्वरूपाचा प्रादुर्भाव जर आढळून येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाचा वापर चार मिली प्रति लिटर पाणी किंवा चाळीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात झाडाच्या मुळाजवळ आळवणी करून आपण करू शकतो. त्याचबरोबर मेटारायझियम ॲनिसोप्ली एक किलो प्रति शंभर किलो शेणखतामध्ये मिसळून प्रति हेक्टरी हे शेणखत आपण शेतामध्ये जर फेकलं तर या हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात आणता येऊ शकतो. हुमणी अळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वरती जर आपल्याला आढळत असेल तर अशा वेळेला शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपल्याला करता येईल.
कीटकशास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याही सल्ल्यानुसार फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के हे एक संयुक्त कीटकनाशक पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात पिकाच्या मुळाजवळ आपण याची आळवणी करा. किंवा कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार हे कीटकनाशक तेहतीस पॉईंट तेहतीस किलो प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये टाकून वापर करावा. कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार तेहतीस पॉईंट तेहतीस किलो प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये झाडाच्या मुळाजवळ जमिनीमध्ये ओलावा असताना मातीत मिसळून वापर करावा. किंवा थायमिथॉक्झॅम शून्य पॉईंट चार टक्के अधिक बायफेन्थ्रिन शून्य पॉईंट आठ टक्के दाणेदार या संयुक्त कीटकनाशकाचा बारा किलो प्रति हेक्टरी याप्रमाणे जमिनीत ओलावा असताना झाडाच्या मुळाजवळ मातीत मिसळून वापर करावा. किंवा थायमिथॉक्झॅम शून्य पॉईंट किंवा थायमिथॉक्झॅम शून्य पॉईंट नऊ टक्के अधिक फिप्रोनिल दोन टक्के दाणेदार या संयुक्त कीटकनाशकाचा बारा ते पंधरा किलो प्रति हेक्टरी याप्रमाणे जमिनीत ओलावा असताना झाडांच्या मुळाजवळ मातीत मिसळून वापर करावा. शेतकरी बंधूंनो, हुमणी अळीच्या व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून आपण ह्या सर्व उपाययोजना योजाव्यात. धन्यवाद.